एक अनपेक्षित लग्न, एक अबोल पती आणि एक गोंधळलेली नववधू. पण अशा नात्यातही जेव्हा संयम, समजूत आणि प्रेमाचं बीज रोवलं जातं, तेव्हा नातं उमलू लागतं. ही आहे तेजस आणि तनयाची एका जबरदस्तीच्या बंधनातून जन्मलेली सुंदर भावनिक प्रेमकथा. तर या कथेचं नाव आहे पहिल्या रात्रीच त्याने माझ्या चेहऱ्यावर पाणी फेकलं. चला तर मग करूया कथेला सुरुवात. ए उठ. सकाळच्या शांत वेळेत अचानक चेहऱ्यावर थंडगार पाणी शिंपडल्याने तनया गाढ झोपेतून दचकून उठली. तिला काही क्षण काहीच समजलं नाही. डोळे उघडले तेव्हा तिच्यासमोर उभा होता तेजस, रागाने फणफणलेला, डोळे लालबुंद आणि ओठ घट्ट दाबलेले. या घरात राहायचं असेल तर काम करावं लागेल. कोणी रिकामं बसलेलं चालत नाही इथे. हे तुझ्या बापाचं घर नाही. त्याचं हे वाक्य अंगावर कोसळल्यासारखं होतं. काही न सांगता तो तडक तिथून निघून गेला. तनया अजूनही गोंधळलेली होती. काल रात्रीच तिचं लग्न झालं होतं, अगदी अचानक. तिचं आयुष्य एका क्षणात बदलून गेलं होतं. तेजस 25 वर्षाचा तरुण, शिक्षण पूर्ण केलं, पण शहरात जाऊन नोकरी करण्याऐवजी त्याने गावात राहून शेतजमीन सांभाळायचं ठरवलं. कारण त्याचे वडील गजानन दिवसाढवळ्या दारू पिऊन उधळपट्टी करायचे. त्याच्या आईने सुमतीने शेती, घर, संसार सगळं लढवत त्याला मोठं केलं होतं. तेजसने आईच्या साथीने शेती आणि त्यावर आधारित एक तेलगिरणी सुरू केली होती. पण कर्जाचा डोंगर वाढत चालला होता आणि त्याच्या चेहऱ्यावर कायम चिंता असायची. दुसरीकडे तनया, 18 वर्षांची, शहाणी, बोलकी पण थोडीशी हळवी. 12वीची परीक्षा नुकतीच दिलेली होती. तिचे बाबा नामदेव सरपंच, गावातले श्रीमंत आणि प्रभावशाली. सुमतीच्या कुटुंबाशी त्यांचं मोलाचं नातं होतं. एके रात्री अचानक नामदेव सर तडक तेजसच्या घरी आले. माझ्या मुलीचं लग्न करायचंय उद्याच आणि तुझ्याशीच करायचंय. तेजस चकित झाला. पण इतकं अचानक? मुलीची इच्छा आहे का? बघ, तिचं एका मुलासोबत चुकून बोलणं झालं. लोक बोलायला लागलेत. तुला मुलगी हवी, आम्हाला इज्जत. सुमती काही बोलली नाही. तेजस गप्प राहिला. दुसऱ्या दिवशी घरात थोडक्या लोकांच्या साक्षीनं लग्न पार पडलं. तनयाचं आयुष्य एकाएकी बदललं. सासरी आल्यावर ती थकली होती, शारीरिक, मानसिक आणि भावनिक. पण दुसऱ्या दिवशी सकाळीच तेजसचा तो राग. तिने मुकाट्यानं आवरलं आणि सुमती आजीबाईंसोबत स्वयंपाकघरात बसली. त्या प्रेमानं विचारत होत्या, झोप लागली का बाळा? तिने फक्त मान हलवली. तेवढ्यात तेजस पुन्हा आत आला. आई, तुझं वय किती झालंय? तू अजून सगळी कामं करतेस. इथं नवीन बाई येऊन सुद्धा रिकामी बसते. माझ्या कमाईवर खाणाऱ्यांची रांग लागलीये वाटतं. सुमती गप्प. तनया मात्र अवाक. तो तिला उद्देशूनच बोलतोय हे स्पष्ट होतं.
तेजसला वाटायचं तिच्या माहेरचं बळ वापरून तिला आपल्या गळ्यात मारण्यात आले. त्याच्या जीवनात कुठल्याच गोष्टी त्याच्या मर्जीनं घडल्या नव्हत्या. त्याच्या डोक्यात वडिलांचं व्यसन, कर्जाचं ओझं आणि आता बायको जी त्याला नको होती याचं घोंगडं होतं. तो तिच्या नकळत सारं राग तिच्यावर काढत होता. तनया रात्रंदिवस गप्प राहू लागली. न घरातल्या गोष्टीत बोलत, न तेजसकडे बघत. ती फक्त सुमतीला मदत करत होती. कधी सुमती विचारायची, बाळा, बोलत का नाहीस तेजस बरोबर? आई, मी बोलते त्याच्याशी, पण तो ऐकतच नाही. तनया दररोज झोपताना आईची आठवण काढत रडायची. आई, तू होतीस तर थोडा आधार वाटला असता, पण इथे मी एकटीच आहे. एक दिवस तेजसच्या गिरणीत बिघाड झाला. काम बंद, नुकसान, गावात चर्चेची ठिणगी पडली. तेजस खूपच चिडचिडा झाला. तो तणाव तनयावर काढणार इतक्यात सुमती म्हणाली, एक मिनिट थांब. ती काही बोलत नाही, पण पाहते सगळं, समजते सगळं. ती तुझ्या दुःखाचं कारण नाही रे तेजस. तेजस गप्प झाला. त्याच रात्री तनया दरवाजा बंद करत होती तेव्हा त्यानं हळू आवाजात विचारलं, भूक लागलीये का? काही बनवू का तुझ्यासाठी? ती थबकली. पहिल्यांदा त्याच्या आवाजात कडवटपणा नव्हता. तिने नकारार्थी मान हलवली, पण डोळे पाणावले. हळूहळू तेजस थोडं थोडं बदलू लागला. तो तिला फुकट बोलणं बंद करू लागला. एकदा तिने म्हटलं, माझ्या आयुष्यातला पहिला दिवस तुमच्या रागाने सुरू झाला, पण मी अजूनही तुमच्या सोबत आहे, कारण तुमचं दुःख माझंही आहे. तेव्हा तेजस पहिल्यांदा तिच्याकडे थांबून बघितला. तिच्या डोळ्यात प्रेम आणि हलकासा रागही होता, पण फक्त माणुसकीचा. काही महिन्यानंतर गावात पुन्हा चर्चेचं कारण बदललं होतं. तेजस आणि त्याची बायको जुळून येतायत म्हणे. गिरणीत तनयाने मदत केली म्हणे. शेतात दोघं सोबत दिसतात आता. आता रात्री तनया शांत झोपायची. तेजसच्या मोकळ्या बोलण्यात तिला आता राग नव्हे तर विश्वास वाटायचा. तनया पुन्हा एकदा तिच्या वहीत लिहित होती. सुरुवात थोडीशी थरारक होती, पण एक नातं उमलायचं असेल तर एकाला थांबून ऐकावं लागतं आणि दुसऱ्याला गप्प राहून समजून घ्यावं लागतं. आज आम्ही दोघंही ते शिकतोय. आज पहिल्यांदा तेजसने मला तनया म्हणून हाक मारली आणि मला वाटलं आता मी खरंच कोणाची तरी झालेय.